अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आळते, नेज, मजले या तीन गावांचा समावेश आळते पंचायत समिती गणामध्ये करण्यात आला आहे. हा पंचायत समिती मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाला असून इच्छुकांच्या जोर बैठका चालू झाल्या आहेत. तत्कालीन 2017च्या पंचायत समिती निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवीण वसंत जनगोंडा यांनी जनसुराज्यच्या विजय निंबाळकर यांचा पराभव करत विजय संपादन केला होता. तत्कालीन 2017च्या या निवडणुकीत हातकणंगले गावचा समावेश आळते पंचायत समिती गणात होता. मात्र नगरपंचायत स्थापन झाल्याने आता हातकणंगले वगळून नेज या गावचा नव्याने समावेश झाला आहे. एकंदरीतच मतदारसंघाचा आढावा घेतल्यास भाजपा, काँग्रेस व स्वाभिमानी शेतकरी संघटना या पक्षांचा प्रभाव तिन्ही गावामध्ये असल्याचे चित्र आहे. त्यामुळे नेते मंडळींकडून त्याच दमाच्या उमेदवाराचा शोध चालू आहे. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री विनय कोरे, अरुण इंगवले तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार राजूबाबा आवळे, राजीव आवळे, माजी खासदार राजू शेट्टी यांनी विशेष लक्ष घातले आहे. महायुती व महाविकास आघाडी यांच्यातच खरी लढत होणार असली तरी देखील पक्षीय राजकारणालाच महत्त्व दिले जाते. त्यातच नेज व मजले गावांना पंचायत समिती गणामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे आळते पंचायत समिती गणासाठी या गावातील उमेदवारांचा विचार होण्याची शक्यता आहे. पंचायत समिती ही पुरती नामधारी राहिली असली तरी देखील राजकीय प्रतिष्ठा, गटाचे व पक्षांचे अस्तित्व दाखवण्याची संधी असल्याने राजकीय ईर्षा पाहायला मिळणार हे नक्की. दरम्यान इच्छुकांनी तयारी चालू केली असली तरी देखील आघाडी युती यांच्यातील घटक पक्ष यांच्यातच होणारे जागा वाटप, त्यानंतर होणारे रुसवे फुगवे आणि शेवटची बंडखोरी रोखणे नेते मंडळींसाठी डोकेदुखी ठरणार यात शंका नाही. दरम्यान याआधी नेजचा समावेश कुंभोज व तारदाळ या जिल्हा परिषद गटामध्ये होता. त्यामुळे पंचायत समितीसाठी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालीच नाही. त्यामुळे यंदा तरी नेते मंडळी मनावर घेऊन प्रतिनिधित्वाची संधी देतील अशी आशा गावकऱ्यांना लागून राहिली आहे. दृष्टिक्षेप पंचायत समिती गण 2017 व सध्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी चर्चेतील उमेदवारांची नावे: 1. प्रवीण जनगोंडा, विजयी स्वाभिमानी शेतकरी संघटना 4396, विजय निंबाळकर जनसुराज्य 3761, मधुकर परीट अपक्ष 1070, चंद्रकांत जाधव शिवसेना 2700, राम कांबळे अपक्ष 598. 2 यांच्या नावाची चर्चा. महाविकास आघाडी सुनील देशमुख माननीय सरपंच नेज, विलास कांबळे, शिरीष थोरात, संदीप अळतेकर, जालंधर कांबळे, सुहास कांबळे, राम कांबळे आळते, लक्ष्मण घाटगे नेज. महायुती रमेश घाटगे नेज, आशिष कोठावळे मजले, संतोष कांबळे आळते, विजय पांडव आळते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.